रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये आज महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये दुपार सत्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव निघाले ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मला बऱ्याच शेतकरी मित्रांनी कॉमेंट्समध्ये सांगितलं की आज पिंपळगाव बसमध्ये ते कांद्याचे भाव कमी झालेले दिसून आलेले आहेत. तर मित्रांनो, त्याबाबतही थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये मी कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना देणार आहे, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ अगदी थोडक्यात आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज सहाशे एकाहत्तर वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सातशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे कांदे विकले. तर सरासरी कांदे एक हजार सातशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकले. विंचोर येथे सहाशे बहात्तर वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. पाचशे रुपयापासून दोन हजार एकशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार सहाशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. नेपाळ येथे एकशे चाळीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. पाचशे रुपयापासून एक हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर पिंपळगाव बसमध्ये ते सहाशे चोवीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. नऊशे रुपयापासून दोन हजार सहाशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी पाचशे रुपयापासून एक हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी एक हजार रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसमध्ये ते आज गोल्टी विकलेली आहे. तर मित्रांनो, आज लासलगाव लासलगावचे उपबाजारावर विंचूर निफाड येथे कांद्याच्या भावामध्ये आपल्याला सुधारणा दिसून आली. तर पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे भाव थोडेसे आज सरासरी भाव जर पाहिला तर थोडा कमी हा दिसून आला, जास्त काही कमी नाही परंतु थोडासा कमी दिसून आलेला आहे. तर मित्रांनो, काही असा बदल मोठा झालेला नाही. कांद्याचे भाव पन्नास पैसे एक रुपये कमी जास्त हे होतच असतात, परंतु सध्याची कांद्याच्या भावाची परिस्थिती जी आहे ती आवक जर लिमिटेड बाजारामध्ये असेल तर नक्कीच कांद्याचे बाजारभाव आपल्याला चांगलेच दिसून येणार आहेत. कारण काय आहे ते मी आपल्याला कालच सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे सध्या कांद्याची भावाची परिस्थिती ही नक्कीच चांगली आहे. बाजारभाव खूप वाढले असं आपल्याला म्हणता येणार नाही, बाजारभाव फक्त सुधारलेले आहेत. आजच्या दिवसामध्ये कांद्याचे भाव हे खूप जास्त पाहिजे नव्हते, कारण खूप मोठं नुकसान आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचं झालेलं आहे. अगदी थोड्या प्रमाणात जो काही कांदा शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे त्या कांद्याला जो दर आता मिळत आहे तो दर खूप असा दर मिळत आहे अशी काही गोष्ट नाही. दर हा आपल्याला जो मिळत आहे तो अगदी सामान्य दर हा आपल्या कांदा उत्पा उत्पादक शेतकरी मित्रांना मिळत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.